नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, अडथळे दूर करणारे भगवान श्री गणेशाला दुर्वा खूप आवडतात. पौराणिक कथेनुसार अनलासूर नावाच्या राक्षसाला गिळल्यानंतर कश्यप ऋषींच्या सांगण्यावरून भगवान गणेशाच्या पोटात तीव्र जळजळ होत होती. दुर्वा गवताच्या सेवनाने त्यांची दाहकता शांत झाली. यामुळेच गणपती पूजेच्या वेळी दुर्वा नक्कीच अर्पण केली जातात. परंतु दुर्वा व्यतिरिक्त अशी पाच झाडांची पाने आहेत जी श्री गणेशाला अर्पण करून त्यांना प्रसन्न करून घेता येऊ शकते आणि याद्वारे भक्तांच्या मनोकामना देखील पूर्ण होऊ शकतात. तर चला जाणून घेऊया ही पाच झाडे कोणती आहेत ज्यांची पाने गणपती बाप्पाला अर्पण केली जातात आणि हे पानं अर्पण केल्यानंतर ते आपल्याला प्रसन्न होऊ शकतात. तर मंडळी, पहिलं आहे केतकी या झाडाची पाने. केतकीची कोमल पाने अर्पण केल्याने देव प्रसन्न होतो. या वनस्पतीची पाने विशेषतः ज्यांना नवीन उपक्रम किंवा काम सुरू करायचे आहे त्यांनी अर्पण करावीत. गणपतीच्या बारा नावांपैकी एका नावाचा जप करताना पाने अर्पण केल्यास लवकर परिणाम आपल्याला मिळू शकतो असे मानले जाते. दुसरं आहे अर्जुनाच्या झाडाची पाने. भगवान श्री गणेशाला अर्जुनाच्या झाडाची पाने खूप आवडतात. जे बेरो बेरोजगार आहेत किंवा नोकरीत प्रमोशन किंवा पगार वाढू इच्छित आहेत त्यांनी अर्जुनाच्या झाडाची पाच किंवा सात पाने गणेशाला जरूर अर्पण करावीत. बुधवारी या झाडाची पाने अर्पण करणे विशेष फायदेशीर आहे असे मानले गेले आहे. तसेच आकड्याची पाने आकड्याची पाने अर्पण केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात. हे पानही भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. आर्थिक संकटाने ग्रासलेले लोक आर्थिक स्थैर्यासाठी आकच्या आकच्या पानांचा उपाय करू शकतात. यासाठी त्यांनी किमान अकरा पाने श्री गणेशाला अर्पण करावीत असे सांगितले जाते. नंतर आहे कणेर. बुधवारी पांढऱ्या किंवा पिवळ्या कणेरच्या फुलांची पाने गणपती बाप्पाला अर्पण केल्यानेही श्री गणेश भगवान प्रसन्न होतात. कणेरच्या फुलांची पाने अर्पण केल्याने सर्व प्रकारचे त्रास लवकर दूर होतात, सर्व संकटे दूर होऊ शकतात अशी मान्यता आहे. तसेच वालच्या शेंगाची पाने वालच्या शेंगाची पाने अर्पण केल्यानेही श्री गणेश भगवान प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. ते अर्पण करण्यापूर्वी लक्षात ठेवा की ते स्वच्छ आणि न कापलेले असावे. ज्यांच्या कामात वारंवार व्यत्यय येतो किंवा ज्यांचे काम रखडले आहे त्यांना त्याचा फायदा जरूर होतो.
असे मानले जाते. आर्थिक संकटावर मात करण्यासाठीही हा उपाय केला जाऊ शकतो. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.